सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या या स्टुडिओमधून तरुणांच्या मनातील जो प्रश्न आहे की आपल्या ग्रामीण भागात कोणते व्यवसाय चालतील, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागात भरपूर असे व्यवसाय आहेत जे चालू शकतात. फक्त आपल्याला थोडी जिज्ञासा आणि थोडी चिकाटी जर ठेवली आणि थोडी जर मार्केटिंगवर आपण जर भर दिला तर नक्कीच आपल्या ग्रामीण भागात प्रत्येक व्यवसाय हा विशेष यशस्वी होऊ शकतो. आणि ग्रामीण भागातूनच व्यवसायाचं मूळ जे गाभा आहे ते ग्रामीण भागातून आहे. तर आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण कोणते व्यवसाय करू शकतो? शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, तसेच ससेपालन आणि आणखीन आपल्याला जर आवड असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही डॉग फार्मिंग पण करू शकता. म्हणजे तुम्ही चांगल्या ब्रीडचे कुत्रे पण पाळू शकता आणि ते कुत्रे शहरामध्ये चांगल्या किमतीमध्ये, तसेच ग्रामीण भागामध्ये पण चांगल्या नसल्याचे कुत्रे तुम्हाला जर त्याच्यामध्ये आवड असेल तर तुम्ही कुत्रे पण पाळून एक चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता. आणि त्याच्यामधून आजकाल कुत्र्यामधून पण 5,000, 10,000 अशा प्रकारे ते कुत्र्यांचे पण किमती आपल्या रक्षण करण्यासाठी लोक घेत आहेत आणि तो पण व्यवसाय तुम्ही करू शकता. तसेच वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत प्रकल्प, गांडूळ खत पण तुम्ही विक्री करू शकता. हा पण व्यवसाय चांगला आहे आणि याबद्दल प्रत्येक तरुणाच्या मनात आम्ही करतो पण विक्री कुठं होईल असा पण मनात प्रश्न आहे. पण मी एक सांगतो, या ग्रामीण भागात भरपूर जण आहेत जे फळबागेसाठी, नर्सऱ्यासाठी गांडूळ खत घेण्यासाठी तयार आहेत. तसेच शहरामध्ये किचन गार्डनिंग करणारे पण लोक, कारण आजकाल पूर्ण रासायनिक झाल्यामुळं त्यामुळे कॅन्सरचे प्रमाण वाढत आहेत आणि त्याच्यामुळं लोकांचा कल आता ऑर्गॅनिककडे वळलेला आहे आणि ऑर्गॅनिक खाण्यासाठी त्यांची मानसिकता आता बदललेली आहे. त्यासाठी तुम्ही हे दोन पावलं जर पुढे येऊन मार्केटिंग थोडीफार केली तर नक्कीच तुम्हाला या गांडूळ खत प्रकल्पामधून गांडूळ खत विक्री, वर्मी वॉश विक्री याच्यातून पण आर्थिक नफा होऊ शकतो. तर आपल्या स्वयंभू फार्ममधून आपण गांडूळ खत प्रकल्प आहे, आपण स्वतः निविष्ठा स्वतः तयार करून आपल्या शेतीसाठी वापरतो आणि काही थोड्याफार प्रमाणात आपण शहरामध्ये पण विक्री करतो. तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. तसेच आपण आपल्या या फार्मवर आपण स्वतः नैसर्गिकरित्या आपण औषधं तयार करू शकतो. दशपर्णी अर्क, लिंबोळी अर्क, बेलाच्या फळापासून बेलार्क, सोयाबीनपासून अमिनो ॲसिड, तसेच गुळवेल काढा, असे आणि असंख्य भरपूर औषधं आहेत जे आपण इथं करू शकतो. त्यामध्ये आपण काही आपल्या आपल्या शेतीवर वापरून आपण त्याचा खर्च कमी करू शकतो. तसेच काही ऑर्गॅनिक जर करणारे स्वतःसाठी भाजीपाला करणार त्यांना परावर्त जर केलं तर त्यांना पण आपण त्याची विक्री करू शकतो. याच्यातून पण तुम्हाला फक्त एकच गोष्ट तरुणांनो करावं लागेल, तुम्हाला थोडंसं सोशल मीडियाचा वापर करावा लागेल आणि थोडीशी लाज मनातली बाळगणं सोडलं तर नक्की तुम्ही व्यवसायामध्ये सक्सेस व्हाल. आता दुसरा म्हणजे विषय काय आहे की आपण सोशल मीडिया वापरत असाल, फेसबुक वगैरे, आपण त्याच्यावर कधीच आपल्या पोस्ट करत नाही. आपण जो व्यवसाय आपल्या ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय करू शकतो, कुक्कुटपालन, त्याची तुम्हाला ॲड करावी लागेल, थोडीशी मार्केटिंग करावीच लागेल. तोपर्यंत आपल्या बाजूच्या बाजून जरी माणूस चला त्याला कळणार नाही की आपण काय करायलो. त्यासाठी तुम्हाला थोडी मार्केटिंगवर भर द्यावा लागेल. आणि ग्रामीण भागामध्ये आपल्या भरपूर व्यवसाय आहेत जे चालण्याजोगे आहेत. तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर अंडे विक्री पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडासा रस्ता असेल, रस्त्यापासून तुमचं शेत जरी दूर असेल तिथं तुम्ही बोर्ड लावू शकता की बा गावरान कुक्कुटपालन, त्यामुळे की तुमची वेगळी मार्केटिंग होईल. आणि थोडंफार शहरात जर असाल त्या दुकानावर याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे आपली सेंद्रिय शेती करत असाल तर सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय हळद, सेंद्रिय तूर वगैरे अशा शहरातल्या लोकांना जर चांगल्यांना तुम्ही जर स्वतः प्रोव्हाइड केलं, चांगलं बोलून दाखवलं तर नक्कीच त्यांना तुमच्यावर विश्वास बसेल. आणि तुम्ही 100% जर दिलं तर नक्की विश्वास बसून ते तुमच्याकडून खरेदी करतील. तसेच तुम्ही सेंद्रिय भाजीपाला करू शकता आणि सेंद्रिय भाजीपाला आज काळाची गरज झाली, कारण कॅन्सरसारखे रुग्ण आता भरपूर वाढत आहेत आणि त्यासाठी तुम्ही या ऑर्गॅनिक फार्मिंगचा पण विचार करू शकता. तुमच्याकडं त्याच्यामध्ये क्षेत्र जरी जमिनीचं असलं त्याच्यामध्ये अर्धा एकर क्षेत्र तुम्ही भाजीपाल्यासाठी त्याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात प्रत्येक भाजीपाला ठेवून तो तुम्ही शहरामध्ये विक्री करू शकता किंवा आजूबाजूला पण विक्री करू शकता. कारण आता ऑर्गॅनिक फार्मिंगकडे बऱ्यापैकी जनजागृती होत आहे आणि हे तुम्ही विचार करू शकता. आता ग्रामीण भागामध्ये हे आपले व्यवसाय आहे, त्याच्यात तुम्ही सस्यपालन पण करू शकता. सस्यपालनाची पण विक्री जिल्ह्या ठिकाणी जे स्वतः पाळण्यासाठी आहेत ते पण घेऊन जाऊ शकतात. माझ्याकडे थोडेफार ससे होते तरी पाळण्यासाठी भरपूर, कारण एक आपण जसं कुत्रं पाळतो तसं ससे पण पाळण्यासाठी लोक प्रवृत्त झाले, त्याच्यातून पण तुम्ही नफा करू शकता. तसेच बदक पालन, बदक पालनामध्ये पण बदकाचं पण अंडं चांगल्या आपण जर मार्केटिंग केली तर एक अंडे 100 रुपयाला जाऊ शकतं. फक्त तुम्हाला थोडंसं करावं लागेल, त्याची मॅनेजमेंट करावं लागेल आणि कमी खर्चात होऊ शकतं. फक्त तुम्ही तुमची करण्याची जिद्द ठेवा आणि आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नवनवीन अशी माहिती नक्की आणि ते बी प्रायोगिक तत्वावर म्हणजे आम्ही स्वतः अनुभवातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.